बीडचं पार्सल बीडला पाठवून द्या असं आवाहन मी लोकसभा निवडणुकीच्या वेळी अकलूजमधून केलं होतं. तुम्ही ते मनावर घेऊन आमचा शब्द खरा केला. आता विधानसभा निवडणुकीच्या वेळी सर्व कार्यकर्ते आणि नेत्यांनी मतभेद विसरून यंदा सोलापूरातून राष्ट्रवादी काँग्रेसचा किमान एक आमदार तरी निवडून आणावा, असे आवाहन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवराज्य यात्रा सोलापूरमध्ये मुक्कामी होती. त्या यात्रेच्या सभेत बोलताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सोलापूर शहरातून राष्ट्रवादी काँग्रेसचा एक तरी आमदार निवडून आणण्याचे आवाहन शहरातील पदाधिकाऱ्यांना केले. लोकसभा निवडणुकीच्या वेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना उद्देशून बीडचे पार्सल बीडला परत पाठवून देण्याची आमच्यात हिंमत आहे, असे सांगून सोलापूरकरांना तसे आवाहन केले होते. लोकसभा निवडणुकीत सोलापूरने राम सातपुते यांचा पराभव केला, त्याबद्दल मोहिते पाटील यांनी सोलापूरकरांचे आभार मानले. लोकसभेला मी अकलूजमध्ये केलेले आवाहन तुम्ही मनावर घेऊन बीडचं पार्सल बीडला पाठवून आमचा शब्द खरा केला. आता माणसं घाबरायला लागले की कुठून उभं राहावे. सोलापूर जिल्ह्याचे राजकारण दोन हजार नऊ नंतर बदलले आणि जिल्ह्याची पिछेहाट झाली. आपल्यात सलग पाच वर्ष स्थानिक पालकमंत्री मिळत नाही, ही आपली वा वाताहत झाली आहे, असे खासदार मोहिते पाटील यांनी नमूद केले. मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निकाल लोकसभेत चांगला लागला, त्यामुळे आता प्रत्येक विधानसभेत आठ ते दहा उमेदवार इच्छुक आहेत. मात्र आव्हान आहे की कोणीही बंडखोरी करायची नाही, अन्यथा आपल्या जिल्ह्याची वाताहत झाल्याशिवाय राहणार नाही. सोलापूर जिल्ह्यातील जनतेने ठरवले आहे की तुतारी माशाला हातात आणि शेकाप यांना मदत करायची आहे, असा विश्वासही धैर्यशील मोहिते पाटील यांनी यावेळेस व्यक्त केला.